म्हणजे आपल्याकडे एकतर मुली लवकर व्यक्त होत नाही, फार निमूटपणानं त्या त्यांच्यावरचा अन्याय अत्याचार सहन करतात. मात्र जिने तक्रार केलेली आहे तिला समाज परत स्वीकारतो का? स्मार्तना पाटील उपायुक्त यांनी मांडलेला हा मुद्दा हा आरोपीला फायद्याचा सुद्धा ठरू शकतो. हे स्टेटमेंट आरोपीच्या वकिलाला युक्तिवाद करण्यासाठी सोपं केलं. सत्यमेव जयते. 2-3 दिवसांपासून मी कुठल्याही मुद्द्यांवर व्यक्त झाले नाही. खरं तर माझ्या लेकीला सुट्ट्या आहेत आणि त्या सुट्ट्यांमध्ये तिला थोडासा वेळ द्यायचा म्हणून मी जरा काश्मीरच्या या ट्रिपवर आहे. आपण बघू शकत असाल की माझ्या मागे खूप जोरजोरात स्नोफॉल चालू आहे. वातावरण जरा बाहेरचं खराब आहे आणि राज्यात आपल्या नेमकं काय चालू आहे यासाठी मी काही बातम्या बघत होते आणि त्या बातम्यांमध्ये मला जे बातमी बघायला मिळते ती माझ्यासाठी थोडी अस्वस्थ करणारी आहे, त्रासदायक आहे. आणि स्वारगेटच्या रेपकेसच्या संदर्भाने तो रेप झालाच नाही असे एक विस्पर कॅम्पेनिंग जणू काही करण्याचा प्रयत्न केला जातोय का, असं ते बातमीची पोर्ट्रे जो आहे तो फार वेगळ्या पद्धतीने रंगवण्याचा प्रयत्न केला जातोय, जे मला फार आश्चर्यकारक म्हणण्यापेक्षा त्रासदायक सुद्धा वाटत आहे. म्हणजे आपल्याकडे एकतर मुली लवकर व्यक्त होत नाही, फार निमूटपणानं त्या त्यांच्यावरचा अन्याय अत्याचार सहन करतात. त्या तसं का करतात? कारण त्याच्यात सगळ्यात जास्त त्यांना भीती असते न्याय मिळण्यापेक्षाच आपलीच जास्त बदनामी होईल का, आपल्या नावाची चर्चा होईल का, आपल्यावर कोणी बालन टाणण्याचा प्रयत्न करेल का, आपल्या चारित्र्याला डाग लावण्याचा प्रयत्न करतील का, किंवा आपलं एकूण जगणंच मुश्किल करतील का, यामुळे मुली व्यक्तच होत नाहीत. आपल्याकडच्या सामाजिक न्यायाच्या व्याख्या सुद्धा फार वेगळ्या आहेत. म्हणजे सामाजिक न्याय म्हणजे एखाद्याने एखादीवर अन्याय अत्याचार केला त्यावेळेला पीडित जेव्हा तक्रार करते तेव्हा पीडितेने तक्रार केल्यानंतर जो कोणी असेल त्याला शिक्षा होणे याला आपण सामाजिक न्याय म्हणतो. पण राजे हो, याला सामाजिक न्याय म्हणता येणार नाही. जेव्हा एखाद्याच्या विरोधात तक्रार होते तेव्हा त्याला शिक्षा होते नाही होते तो नंतरचा भाग राहिला. मात्र जिने तक्रार केलेली आहे तिला समाज परत स्वीकारतो का? ती बहिष्कृत तर ठरवली जात नाही ना? अघोषित बहिष्कृतता तिच्याबाबत तर होत नाही ना? तिला अनुल्लेखाने मारणे किंवा तिला टाळण्याचे तर प्रकार होत नाहीत ना? तिला पुन्हा एकदा त्या मुख्य प्रवाहात कुटुंबाच्या, समाजाच्या आणि सर्व प्रकारच्या सन्मान सोहळ्यामध्ये तिला सामावून घेतलं जातं का? हा खरा सामाजिक न्यायाचा निकष असायला हवा. आणि नेमका त्या निकष तो पाळला जात नाही किंबहुना म्हणून बऱ्याचदा मुली स्वतःहून व्यक्तच होत नाहीत आणि त्या पुढेच येत नाहीत.
स्वारगेटच्या प्रकरणामध्ये सुद्धा आत्ताचं चित्र हे काहीसं असंच दिसत आहे. चित्र असं तयार केलं जातंय की त्या मुलीवर कुठलाही अतिप्रसंगच झालेला नाहीये, जे काही झालं ते संगनमताने झालेलं आहे. परंतु या सगळ्या घटनेची नीट आपण बारकावे किंवा तपशील बघतोय का? हे तपशील आपल्याला नीट दिसत आहेत का? म्हणजे घटना घडली, त्यानंतर सगळीकडे बातम्या सुरू झाल्या आणि पोलिसांचं नेमकं म्हणणं काय आहे, पोलिसांनी याच्यामध्ये काय काय केलेलं आहे हे बघण्यासाठी म्हणून पोलिसांवरती खूप सारे प्रश्नचिन्ह लागायला लागले. आणि अशातच झोन 2च्या DCP असणाऱ्या स्मार्तना पाटील पोलीस उपायुक्त या पुढे आल्या आणि त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. पण त्यांनी जी माध्यमांना प्रतिक्रिया दिली त्यातला प्रत्येक शब्द फार महत्वाचा आहे, कारण त्या प्रतिक्रियेवरच पुढे जी केस आहे ती केस कशी वाढत गेली किंवा त्या केसचा जो घटनाक्रम आहे किंवा आरोपीला कसा फायदा मिळत गेलाय हे फार महत्वाचं आहे. पोलीस उपायुक्त कोणत्या इंटेन्शनने बोलल्या हा त्यांचा मुद्दा राहिला. पोलीस उपायुक्तांना काय नेमकं सांगायचं होतं, कारण याच्यात कुठेही त्या मेडिकल रिपोर्टमध्ये किंवा पोलीस रेकॉर्डमध्ये हे कुठेही डिनाय केलेलं नाहीये की त्या मुलीच्या सोबत अतिप्रसंग झालेला आहे. मात्र माध्यमांशी बोलताना पोलीस उपायुक्त ज्या व्यक्त झाल्या त्यांनी असं म्हटलं की जे प्राईम फेस आम्हाला जे दिसत आहे त्या प्राईम फेसमध्ये मुलगी कुठेही प्रतिकार करताना दिसत नाही. CCTV मध्ये मुलगा आधी जातो, मुलगी मागून जाते आणि उतरताना सुद्धा मुलगा उतरल्यानंतर मुलगी पाठोपाठ उतरते, कुठेही कसलाही प्रतिकार केलेला दिसत नाही. स्मार्तना पाटील उपायुक्त यांनी मांडलेला हा मुद्दा हा आरोपीला फायद्याचा सुद्धा ठरू शकतो. उपायुक्तांनी मांडलेला हा मुद्दा याच मुद्द्याला धरून पुढे जेव्हा सगळीकडून टीकेची झोड व्हायला लागली की सरकार करतंय काय, गृहमंत्री करतात काय, काय पुणे शहरामध्ये पोलीस व्यवस्था नीट काम करत नाहीये का, जेव्हा पोलिसांवर आणि सिस्टीमवर प्रश्नचिन्ह लागायला लागले आणि त्याची उत्तरं द्यायची आहेत अगदी त्याच वेळेला, किंवा डेपोमध्ये काय चाललंय, आगारात काय चाललंय या सगळ्या संबंधाने शिवसेनेचे वसंत मोरे यांनी तिकडचे काही लाईव्ह फुटेज लोकांच्या सोबत शेअर केले, तेव्हा तातडीने गृहराज्यमंत्री योगेश कदम आले.
पण योगेश कदमांनी काही वेगळी स्वतःची माहिती दिली का? तर नाही. योगेश कदमांनी DCP zone 2च्या ज्या उपायुक्त स्मार्तना पाटील जी आहेत यांचंच वक्तव्य पुन्हा एकदा त्यांनी उद्धृत केलेलं आहे. त्या असं म्हणतात की प्राईम फेसला कुठेही स्ट्रगल करताना दिसत नाहीये. हे जे चित्र आहे त्याच्यामध्ये ती मुलगी खरं तर आरडाओरडा करू शकली असती, पण तसं नाही झालं, ती कुठेही तसं दिसत नाहीये चित्र. दुसऱ्यांदा हे बोललं गेलं. आता हे दुसऱ्यांदा म्हणजे पहिल्यांदा डीसीपींनी म्हटलं, दुसऱ्यांदा गृहराज्यमंत्र्यांनी म्हटलं. गृहराज्यमंत्र्यांच्या या स्टेटमेंटवर टीकेची झोड उठली हा भाग वेगळा, परंतु हे स्टेटमेंट आरोपीच्या वकिलाला युक्तिवाद करण्यासाठी सोपं केलं. आणि युक्तिवाद करताना किंवा त्याची मांडणी होताना जी मांडणी येते किंवा जे आपल्यापर्यंत येतं की कुठेतरी आर्थिक व्यवहार होता, विथ कन्सेंट होतं सगळं, आर्थिक व्यवहार फिसकटल्यामुळे तिथपर्यंत गेले, या सगळ्यांनी होतं काय राजू, या सगळ्यांनी एकतर ती जी मुलगी आहे त्या मुलीच्या संबंधाने तिची एक वाईट छबी तयार करण्याचा किंवा तिची वाईट छबी निर्माण होण्याचा जास्त धोका असतो. मुलगी कुणाचीही असो, तुमची माझी कुणाचीही, लेकबाळ लेकबाळ आहे. तिच्या संबंधाने आधीच जर असे प्रिज्युडाइज्ड मेंटॅलिटीने जर सगळा तपास होणार असेल, पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन ठेवले जाणार असतील तर अनेक प्रश्न निर्माण होतात. उदाहरणार्थ ज्या काही तपासाने जे काही माहितीचे स्रोत आहेत त्या माहितीच्या स्रोतमधून, माध्यमांच्या मधून काही पोलीस ऑफ the record बोलताना जी माहिती शेअर करतात, जे बोलतात त्यातनं ते काय सांगतात ते, किंवा कधी कधी माहिती पेरायचा प्रयत्न केला जातो ठरवून, ती माहिती पेरताना काय सांगितलं जातं की आर्थिक व्यवहार आहे आणि हडपसरच्या तिथे या दोघांचं लोकेशन एकत्र दाखवलं जातंय. आपण कदाचित विसरताय की हडपसरच्या तिथे जेव्हा लोकेशन एकत्र दाखवलं जातं असं म्हटलं जातं त्यावेळेला तिथे दोन रस्ते, तेही 5-7 किलोमीटरचं अंतर पडतं, दोन रस्ते एकत्र दिसतात. एक जो रस्ता आहे तो फलटणकडे जाणारा रस्ता आहे, इकडून फुरसुंगी जेजुरी मार्गे. एक दुसरा रस्ता जो आहे तो इकडे इंदापूर शिरूर इकडच्या बाजूला जाणारा रस्ता आहे. याच्यातली जी पीडिता आहे ती फलटण साईडकडची आहे, जो आरोपी आहे तो इंदापूर शिरूर साईडचा आहे. त्यामुळे जेव्हा दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय की दोघांचं लोकेशन एक दिसतंय, परत सांगितलं जातंय की त्यांचं काही, पण त्यांचे CDR काढावेत. जेवढे काही माहिती मिळवण्याचा प्रयत्न करते त्या माहितीनुसार या दोघांचे CDR 2 महिनेच काय, कदाचित 2 वर्षांचे पण जुळत नसावेत. पण तरीही चित्र असं तयार केलं जातं की तिची आणि त्याची आधीची ओळख होती.
चित्र असंही तयार केलं जातं की त्याच्यामध्ये काही आर्थिक व्यवहार होता, परंतु जी माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला जातो त्यामध्ये हा जो कोणी आरोपी आहे या आरोपीच्या जे काही अकाउंट आहे, बँक अकाउंट, त्याच्या बँक अकाउंटवर 200 रुपये पण नाही आहेत, किंबहुना त्याचं KYCच होऊ शकलेलं नाही. म्हणजे अकाउंट मेंटेन करायला जेवढी रक्कम लागते तेवढी सुद्धा रक्कम ज्या माणसाकडे नसेल तो माणूस 7-8 हजार रुपये खर्च करू शकेल का? 7-8 हजार रुपये जो खर्च, बरं या सगळ्यांमध्ये आपण अजून एक वेगळा अँगल बघायला लागतो की या सगळ्यांमध्ये ज्या काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, ज्या सामाजिक कार्यकर्त्या वेगवेगळ्या समूहांसाठी काम करतात, काही रेड अलर्ट एरियांमध्ये सुद्धा काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, त्या सामाजिक कार्यकर्त्या जेव्हा बोलायला लागतात त्यावेळेला त्यांच्या एकूण बोलण्यामध्ये ही सगळी माहिती तद्दन चुकीच्या पद्धतीनं पेरली गेली आहे का असं सुद्धा सांगितलं जातं. एकूण काय दिसतंय आपल्याला? एकूण या सगळ्या सिस्टीममध्ये ज्यांना पोलिसांचाही नाकर्तेपणा लपवायचा असतो किंवा ज्यांना सिस्टीमचाही नाकर्तेपणा लपवायचा असतो, किंबहुना सामाजिक दबाव जो तयार होतो की अरे पुण्यासारख्या ठिकाणी झालं, मध्यवर्ती ठिकाणी असं झालं, हा जो सगळा सामाजिक दबाव आहे तो दबाव कमी करण्यासाठी जर मुलीलाच आरोपीच्या कटघऱ्यात उभं केलं तर प्रश्नच मिटले. मग त्या मुलीला मिळणारी जी सहानुभूती आहे ती सहानुभूती तर कमी होतेच होते, परंतु आरोपीचं सुद्धा कुठेतरी उदात्तीकरण होते की काय अशी स्थिती निर्माण होते. राजीव हो, ह्या सगळ्यांमध्ये म्हणजे कुणीही विचार करताना जर नीट आपण आपला सतसत विवेक समोर ठेवून जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की जे काही एकूण चित्र आहे त्या चित्रामध्ये या मुलीला डबल विक्टिमायझेशन केलं जातंय का? ही जी पीडिता आहे ही पीडिता तिचं दुहेरी शोषण होतंय का? म्हणजे आधी एकदा शोषण वैयक्तिक पातळीवर होतं आणि दुसऱ्यांदा सामाजिक पातळीवर तिचं एकूण हॅरॅसमेंट करून, तिचं चारित्र्य हनन करून. कारण आता ऑफ the record अशीही माहिती मिळते की ती पोरगी बिचारी एवढी दबावाखाली येते की ती म्हणते की जर तुम्ही अशा पद्धतीने बदनामी करणार असाल तर मला माझ्या आयुष्यातूनच उठावं लागेल अशी परिस्थिती आहे, तर जाऊ दे बाबा मी माझी तक्रार मागे घेऊ का काय? म्हणजे तुम्ही मला न्याय तर द्यायचा लांबच राहिलं, पण उलट तुम्ही माझ्यावरच किती मोठी लांछनं लावायचा प्रयत्न करताय. दादा हो, एका केसचा विषय नाही आहे हा, एका प्रकरणाचा एक कोणीतरी आहे आणि तिच्यावरती अन्याय झालाय आणि काय एवढ्यापुरतं मर्यादित नाहीये. हे जे डबल व्हिक्टिमायझेशन आहे, हे जे दुहेरी शोषण आहे, हे जे अशा पद्धतीने पीडितेलाच लांछन लावणं, तिच्यावरच बालंट आणण्याचा प्रयत्न करणं, हा जो प्रकार आहे हा प्रकार म्हातारी मेल्याचे दुःख नाही, पण काळ सोकावतो म्हटल्यासारखा भविष्यात जेव्हा कधी अशा घटना घडतात त्यावेळेला भविष्यातल्या घटनांमध्ये कदाचित या घटनेला प्रमाण मानत मुली कधीच पुढे यायच्या नाहीत, मुली अन्यायाविरुद्ध बोलायच्या नाहीत, मुली आपल्यावर अन्याय झालाय, आपलं शोषण झालंय, आपल्यावर अत्याचार झालाय हे सांगायला कधीही तोंड उघडणार नाही. ज्या पद्धतीने एक मोठी लफेदार वाक्य महिला आयोग नावाच्या त्या सो कॉल्ड अंधश्रद्धा वजा त्या इन्स्टिट्यूशनकडून सांगायचे प्रयत्न केले जातात, त्यांचे जर तुम्ही एक 8-10 सलग स्टेटमेंट बघितले ना तर तुम्हाला लक्षात येईल की 8-10 स्टेटमेंट मधली भाषा ही तीच असते. त्याच्यातली वाक्यरचना, त्यातली शब्दरचना त्यात काहीच बदलत नाही. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही महिला आयोगावर काम करणाऱ्या त्या ज्या बाई आहेत त्यांची सलग 10 वाक्य ऐकायची वेगवेगळ्या ठिकाणची, तर त्या 10 वाक्यांमध्ये तुम्हाला ठराविक शब्द पुन्हा पुन्हा ऐकायला मिळतील. वाडी वस्त्यांवर जात असताना आणि मी काम करत असताना आणि माझ्याकडे नागरिकशास्त्राचं पुस्तक, माणसांच्या कळपातले ठरलेली शब्द, ठरलेली वाक्य, ठरलेले डायलॉग आणि ठरलेली कामाची पद्धत, निकाल शून्य. संवेदना हरवलेले सगळेजण स्वतःचा नाकर्तेपणा लपवण्यासाठी पीडितेलाच पुन्हा एकदा आरोपीच्या पिंजऱ्यात उभी करणारी ही सगळी सिस्टीम, न्याय कसा मिळेल? तुम्हाला काय वाटतंय? खरंच असं जर सगळं चालू झालं तर मुली अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी उभ्या राहू शकतील? या सगळ्या घटनांमुळे मुलींना बळ मिळण्याच्या ऐवजी त्यांचं खच्चीकरणच करण्याचा प्रयत्न पोलीस, महिला आयोग, सरकार या सगळ्या लोकांकडून होतोय असं नाही का वाटत? नक्की विचार करा यावर.